Solapur शहरातील जोडभावी पेठ आणि विजापूर नाका पोलीस ठाणे हद्दीतील सराईत गुन्हेगार सिद्धनाथ उर्फ डेक्या उर्फ ढेप्या उर्फ डीके गंगाधर बंडगर, वय एकवीस वर्षे, राहणार मड्डी वस्ती, भवानीपेठ, सोलापूर हा मागील काही वर्षांपासून सातत्याने चाकू, गुप्ती, लोखंडी रॉड व काट्या यासारख्या घातक शस्त्राने इच्छापूर्वक दुखापत करणे, घरफोडी करणे, मोटरसायकल चोरी करणे, जबरी चोरी करणे, बेकायदेशीर जमाव जमवणे, दगडफेक करणे आणि घातक शस्त्राने धमकावणे यासारखे गंभीर स्वरूपाचे गुन्हे साथीदारांच्या मदतीने अवैध आर्थिक फायदा मिळवण्यासाठी करीत आला आहे. त्याच्या विरुद्ध अशा प्रकारे गंभीर स्वरूपाचे एकूण दहा गुन्हे सोलापूर शहरात दाखल आहेत. त्याचे या गुन्हेगारी कृत्यामुळे सोलापूर शहरातील नागरिकांचे दैनंदिन जीवन विस्कळीत होऊन सार्वजनिक सुव्यवस्थेस बाधा निर्माण झाली आहे. सिद्धनाथ उर्फ डेक्या उर्फ ढेप्या उर्फ डीके गंगाधर बंडगर याच्या गुन्हेगारी कृत्यामुळे त्याची सोलापूर शहरातील सामान्य नागरिकांमध्ये दहशत असून त्याच्या विरुद्ध सामान्य नागरिक उघडपणे पोलिसांना माहिती देत नाहीत. सिद्धनाथ उर्फ डेक्या उर्फ ढेप्या उर्फ डीके गंगाधर बंडगर यास त्याच्या गुन्हेगारी कारवाईपासून परावृत्त करण्यासाठी सन दोन हजार तेवीसमध्ये एकशे नऊ एकोणीसशे त्र्याहत्तर अन्वये व सन दोन हजार पंचवीसमध्ये एकशे एकोणतीस भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस अधिनियमानुसार प्रतिबंधक कारवाया करण्यात आल्या होत्या. त्यानंतरही सिद्धनाथ उर्फ डेक्या उर्फ ढेप्या उर्फ डीके गंगाधर बंडगर याच्या वर्तनात कोणताच बदल झाला नाही आणि त्याने सार्वजनिक सुव्यवस्थेस बाधा होईल अशी वरीलप्रमाणे कृत्ये चालूच ठेवली. त्यामुळे त्याच्या गुन्हेगारी कृत्यास वेळीच प्रतिबंध करण्यासाठी पोलीस आयुक्त एम राजकुमार पोलीस आयुक्त त्यामुळे त्याच्या गुन्हेगारी कृत्यास वेळीच प्रतिबंध करण्यासाठी पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी दिनांक एकतीस सात दोन हजार पंचवीस रोजी त्याच्याविरुद्ध एमपीडीए अधिनियम एकोणीसशे एक्क्याऐंशीचे कलम तीन अन्वये स्थानबद्धतेचे आदेश निर्गमित करून त्याच दिनांक एकतीस सात दोन हजार पंचवीस रोजी स्थानबद्ध आदेशाची बजावणी करून येरवडा कारागृह, पुणे येथे दाखल केले आहे. सदरची कारवाई पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपायुक्त डॉक्टर अश्विनी पाटील, विजय कबाडे, पोलीस उपायुक्त परिमंडळ राजन माने, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे प्रताप पोमन, सहाय्यक पोलीस आयुक्त विभाग एक सुनील दोरगे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुन्हे सूरज मुलानी, पोलीस निरीक्षक जोडभावी पेठ पोलीस ठाणे, सहाय्यक पोलीस निरीक्षक तुकाराम गाडगे, गुन्हे शाखा एमपीडीए पथकातील अंमलदार police head constable Vinayak Sangamwar, police head constable Sudeep Shinde, police शिपाई अक्षय जाधव, पोलीस शिपाई विशाल नवले यांनी केली आहे.